नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात पदाधिकारी कार्यकर्ता बैठकीचं आयोजन आम्रपाली लॉन्स कामठवाड्याजवळ नवीन नाशिक येथे करण्यात आले होते. पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या वतीनं सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी केंद्रीय मंत्री, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माननीय नामदार रक्षाताई खडसे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सदर कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर माननीय मंत्री रक्षाताई खडसे, पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, दिनकरण्णा पाटील, जगनण्णा पाटील, प्रदीप पेशकार, लक्ष्मण सावजी, मंडळ अध्यक्ष रवी पाटील, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील, नाना शिलेदार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इथे बसलेले आहेत, बऱ्याचशा लोकांचा पक्षामध्ये काम करायचा अनुभव आहे, वयाने सिनियर आहेत, त्यांनी सुद्धा अनुभवलं असेल की दोन हजार चौदाचा काळ काँग्रेसचं जेव्हा सरकार एवढं वर्ष देशावर राज्यावर राज्यामध्ये होतं त्यावेळेसच्या योजना आणि आपलं सरकार आल्यानंतरच्या योजनांचं कंपॅरिझन कधी तरी करून बघा. नक्कीच तुम्हाला मी खात्रीने सांगते की त्यावेळेसच्या सरकारपेक्षा आजचं आपलं जे सरकार आहे दहा पटीने आपण काम करतोय. आज असं एकही घर तुम्हाला सापडणार नाही, महाराष्ट्रामध्ये असं एकही घर सापडणार नाही की जिथे केंद्र किंवा राज्याची योजना पोहोचली नसेल. प्रत्येक घरामध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आज आपण पोहोचलेलो आहोत, केंद्राची योजना राज्याची योजना ही पोहोचलेली आहे. आणि कधी आपण असं कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे हाही कधी आपण विषय ठेवला नाही. जे लोक आज आपल्या धर्माला घेऊन टीका करतात सगळ्यात जास्त लाभ घेणारे आज ते सुद्धा लोक आहेत. म्हणून सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे, जर आपण काँग्रेसच्या सरकारपेक्षा कितीतरी पटीने आज आपण चांगलं काम करतोय, मग त्या चांगल्या गोष्टी आपण पुढे आणल्या पाहिजे. आणि विकास हे एक असं क्षेत्र आहे, ते किती हजारो वर्ष जरी आपण करत राहिलो आणि स्वतः देव जरी खाली जमिनीवर आले तरी तो थांबणार नाहीये किंवा आपलं सांगणं कमी होणार नाहीये. म्हणून आपण फोकस करा की ज्या काही चांगल्या योजना आपल्या सरकारने आणलेल्या आहे किंवा आपल्या मतदारसंघामध्ये जे काही चांगले कामं झालेले आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्याला कसं पुढे आणता येईल, त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आणि लोकांना त्याची जाणीव कशी करून देता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. त्या सरकारच्या माध्यमातून जेव्हा राबवली गेली आणि त्याचंच आपण म्हणजे इकडे त्याच योजनेचं त्याच पद्धतीने सगळं नियोजन आपल्या महाराष्ट्राच्या महिलांसाठी आपण केलं. आज तुम्ही सुद्धा बघा की आज ग्रामीण भागातल्या मुला महिला आज जवळपास लाखोने फॉर्म भरू लागलेले आहे या योजनेचा, आणि आपल्या शहरामध्ये पण कितीतरी महिलांनी याचे फॉर्म भरून घेतले असतील.
स्वागत करते, त्याचबरोबर तुमचं अभिनंदन करते. ताई, पश्चिम मतदारसंघाबद्दल आपल्याला आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की आधी तीनशे एकोणऐंशी बूथ होते आणि चारशे तेरा बूथ आता झालेले आहेत. त्यामुळे सगळ्यात मोठा मतदारसंघ, महाराष्ट्रातला मोठा मतदारसंघ म्हटला तरी चालेल असा हा मोठा मतदारसंघ आहे. आपण बघतो आहोत की गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता आहे. फक्त दोन वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, परंतु तुम्ही जर बघितलं तर दोन वर्षात कुठलीही कामं ही झालेली नाही. आणि त्यामुळे हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे की सत्तेत असल्यानंतर आपल्याला जे काय आपली कामं होतात ती सत्तेत नसल्यानंतर आपल्याला सगळ्यांना प्रचंड त्रासदायक आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी निर्धार करायचा आहे. आता बघितलं की आपल्याला अनेक योजना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजींनी दिलेले आहेत. आणि गेल्या काही दिवसापूर्वी जळगावमध्ये ताई लखपती दिदी हा मेळावा मोदीजींनी घेतला, त्याचबरोबर इथे सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा मेळावा मोठ्या प्रमाणात घेतला. जवळपास तीस हजारच्या वर महिला या मेळाव्यात होता. ताई, मी आपल्याला सांगेन की आता लोकांमध्ये, नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. महिलांच्या चेहऱ्यावर जर बघितलं तर अत्यंत आनंद आणि खुशी आहे आणि त्यामुळे वातावरण आपल्याला अतिशय अनुकूल आहे. आणि म्हणून आपण या संधीचा फायदा घेऊन खरं तर आपल्या भारतीय जनता पार्टीलाच याचं मतदान होणार आहे, याच्यात मला कुठलीही शंका वाटत नाही.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.